बेकायदेशीर व्यवसायावर धाडी टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. पुणे सासवडमधील दत्तनगर आणि परिसरात बेकायदेशीर सुरू असलेले मटका, जुगार तसेच गांजा, चरस, अफू विक्रीचे धंदे तातडीने बंद करावेत. आजपासूनच बेकायदेशीर व्यवसायावर धाडी टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. सासवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील व्यावसायिकाकडे बेकायदेशीर वास्तव्य करीत असलेल्या परप्रांतीय कामगारांची माहिती संकलित करावी. महिला मुलींची छेडछाड होणाऱ्या सार्वजनिक ठिकाणावर निर्भया पथकाद्वारे कारवाई करून गुन्हे दाखल करावेत, अशा सक्त सूचना जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पोलीस अधीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना दिल्या आहेत. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख वार्षिक दप्तर तपासणीच्या निमित्ताने सासवड पोलीस ठाण्यात आले होते. यावेळी त्यांनी तालुक्यातील पोलीस पाटील, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि पत्रकार यांच्याशी संवाद साधला. आगामी काळातील रमजान ईद, गुढीपाडवा तसेच इतर सणांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात जातीय सलोखा राखावा, कोणतेही वादविवाद उत्पन्न न होता शांतता राखावी, असे आवाहन त्यांनी यावेळी संघटनेच्या प्रतिनिधींना केले आहे. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना सासवडमधील रत्नानगर परिसरात बेकायदेशीर व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असून येथे नियमित भांडणे, मारामारी असे प्रकार नियमित होत असतात. या व्यवसायांना आळा घालण्याची मागणी पत्रकारांनी केली. दरम्यान पंकज देशमुख यांनी पोलीस अधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या. एखाद्या परिसरात तक्रार करूनही कारवाई होत नसेल तर पोलीसच याला अभय देतात अशी भावना निर्माण होते आणि ते सर्वांसाठी घातक आहे. त्यामुळे तिथे दररोज धाडी टाका आणि संपूर्ण धंदे बंद करून मला कारवाईची माहिती पाठवा, असेही त्यांनी सांगितले.